भावी पिढी उत्तम शिक्षणाबरोबरच चांगली संस्कारी व्हावी यासाठी मराठा समाजातर्फे Halyal येथे गुरुकुल स्थापन केले जाणार असून त्याच्या उभारणीचं काम सुरू झालं आहे. ठराविक भाषेला महत्त्व न देता या ठिकाणी मुलांना चांगले संस्कार व ज्ञान देऊन त्यांचं कल्याण करण्याला महत्त्व दिलं जाईल अशी माहिती देऊन मराठा समाजाचा लाभ करून घेणाऱ्या विशेष करून बेळगाव जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गुरुकुलाला यथाशक्ती जास्तीत जास्त पाठिंबा देऊन त्याची उभारणी पूर्णत्वास नेण्यास हातभार लावावा असे आवाहन परमपूज्य मराठा जगद्गुरू वेदांताचार्य श्री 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 मंजुनाथ भारती महास्वामीजी यांनी केले. शहरातील मराठा मंदिर येथे आज गुरुवारी सकाळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. ते म्हणाले, भाषावाद न करता आम्ही मूळ संस्कृतला प्राधान्य देणार आहोत. आम्ही ठराविक भाषेला महत्त्व न देता मुलांवर, मग ते कोणत्या एका भाषेचे असेनात, त्यांच्यावर चांगले संस्कार होऊन ज्ञान मिळून त्यांचे कल्याण व्हावे याला महत्त्व देणार आहोत.
आपण आज श्रीहरी छत्रपती Shivaji Maharaj Gurukul ह्या संदर्भात थोडं काही आपल्यासमोर विषय मांडणार आहोत. ॲक्च्युली आमची भारतीय परंपरा ही इडी विश्वालाच बोध देत आहे, म्हणजे ज्ञान देत आलेली आहे. इडी विश्वामध्ये अनेक जगत, अनेक देश भौतिक दृष्टीनं, आर्थिक दृष्टीनं, जनसंख्या दृष्टीनं किंवा अन्य दृष्टीनं नक्कीच भारतापेक्षा काही देश मोठे आहेत असतील, परंतु आध्यात्मिक क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील, दार्शनिक क्षेत्रातील भारत देश हा इडी विश्वालाच गायडन्स करत, मार्गदर्शन करत, ज्ञान देत आलेला देश आहे. त्यामुळे आध्यात्मिक दृष्टीनं अत्यंत श्रीमान देश आमचा भारत देश आहे. कारण संपत्ती म्हणजे केवळ भौतिक संपत्ती नव्हे, संपत्ती म्हणजे केवळ व्यावहारिक संपत्ती नव्हे, संपत्ती म्हणजे केवळ दिसणारी संपत्ती नव्हे, संपत्ती म्हणजे केवळ असेच तोपर्यंत असणारी जनसंख्या संपत्ती नव्हे. ती एक व्यवहारिक सत्ता, व्यवहारिक सत्तेमध्ये संपत्ती असली तरी आणि एक महान अशी संपत्ती आहे, आणि एक असं महान वैभव आहे, ते म्हणजे आध्यात्मिक वैभव, पारमार्थिक वैभव, दार्शनिक वैभव आहे, जे आता असेच तोपर्यंत बी आपल्याबरोबर राहणार आहे, सुख आणि नेमदीला, शांतीला कारणीभूत ठरणार आहे. आणि हे शरीर त्याग केल्यानंतर पण आपल्याबरोबर राहतंय, ते वास्तविक वैभव आहे, ती वास्तविक संपत्ती आहे, ते वास्तविक धन आहे, ते म्हणजे पारमार्थिक, आध्यात्मिक आणि धर्मरूपी धन आहे. आणि ह्या धनाच्या श्रीमंतीमध्ये आमचा भारत देश इडी विश्वामध्येच श्रीमान देश मानला जातं. परंतु काळयुगामध्ये, काळाच्या युगामध्ये ह्या सावकाश सावकाश म्हणजे धीरे धीरे त्याची थोडी कमतरा होत कमतरता होत चाललेली आहे. कारण ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी अत्यंत फक्त जलसेवन करून, केवळ हन्न हंपल सेवन करून ऋषीमुनींनी गुफामध्ये, गुहेमध्ये, जंगलामध्ये अनेक वर्षपर्यंत तपस्या करून ह्या जगाला ज्ञानामृत दिलेलं आहे. अनेक ऋषी तर असे आहेत दुसऱ्यासाठी आपली हाडं पण दिलेली आहेत, आपलं शरीर पण दुसऱ्यासाठी दिलेलं आहे. उदाहरण आस्तिक ऋषीसारखे, जसं देव आणि दैत्यांच्या युद्धामध्ये देवाला सहकार्य करण्यासाठी आपला शरीराचा पण समर्पित केलेले आस्तिक ऋषीसारखे ऋषी पण होऊन गेलेले आहेत. म्हणून आमची भारतीय परंपरा ही ऋषी परंपरा आहे, वैदिक परंपरा आहे, साधू संत संतांची परंपरा असल्यामुळं ह्या जगाला एक वेगळंच वैभव आहे. कारण आध्यात्मिक संपत्ती फार मोठी संपत्ती आहे. म्हणून म्हटलेलं आहे की पद्मपुराणामध्ये एक असं आलेलं आहे की दुर्लभम भारत वर्षे जन्म तस्मात् मनुष्यता मनुष्ये दुर्लभम च अपि स्वधर्मे प प्रवर्तितम. पद्मपुराण सांगतो की भारत दुर्लभम भारतवर्षे जन्म. पुराणामध्ये अशी गोष्ट आली की प्रप्रथम या भारत देशामध्ये जन्माला येणंच फार मोठं दुर्लभाची गोष्ट आहे, दुर्मिळ गोष्ट असे म्हटलेलं आहे ऋषी परंपरेमध्ये, आमच्या पुराणामध्ये. मी कारण सांगितलं पहिलाच तुम्हाला, पुण्यवान आहे, ज्ञानसंपन्न देश आहे, आध्यात्मिक आणि धार्मिक नैतिकेने प्रफुल्लित असलेला देश असल्यामुळं अशा देशामध्ये जन्माला येणंच अत्यंत पुण्यवानच लोक ह्या देशामध्ये त्यांचा जन्म येतो. म्हणून वरून देवदेवता पण म्हणतात की वरचे देव पण की अत्यंत गायन रूपाने सांगतात की आम्हाला भारतवर्षामध्ये जन्म यायला पाहिजे. म्हणून स्वर्गीताची देव, स्वर्गीताची अमर इच्छिताची देव, मृत्यूलोक व्हावा जन्म आम्हा, मृत्यूलोकामध्ये आमचा जन्म व्हावा. कारण काय सांगतात, स्वर्ग स्वर्गातले देव पण इच्छा करतात. म्हणजे अशी ही भूमी आहे, जो या भूमीविषयी जाणतो, या भारताविषयी जाणतो, त्याला समज आहे भारतभूमीचं विशेषता काय आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, स्वामी विवेकानंद भारत देशाहून अमेरिकेला गेल्यानंतर भारत देशाचं जो दार्शनिक शास्त्र आहे, वेदांत शास्त्र आहे, जे सिद्धांत भारतीय सिद्धांत आहे, त्याचा अत्यअद्भुत प्रचार केल्यामुळं आपलं भारतीय दर्शने संपूर्ण जगालाच प्रचार करण्यामध्ये त्यांची फार मोठं योगदान असल्यामुळं ते भारत देशाहून ज्यावेळेस सॉरी अमेरिकाहून ज्यावेळेस भारत देशाला येतात त्यावेळेस त्यांनी ह्या मिट्टीला प्रणाम करतात भारत देशाचा. म्हणजे ही विशेषता भारत देशाची आहे. त्यामुळे ही परंपरा कुठं ना कुठं जिवंत ठेवण्याची आवश्यकता आहे. कारण आजच्या ह्या काय म्हणतात तुम्ही, आधुनिक युगामध्ये, ह्या नेटवर्क युगामध्ये, सोशल युगामध्ये किंवा कम्प्युटर युगामध्ये कुठं ना कुठं ह्या धर्मशास्त्रांचा, ह्या धर्माचा, ह्या परंपरेचा कुठं ना कुठं शिथिल होत चाललेला आहे. कुठं ना कुठं शिथिल होत चाललेला आहे, कमी होत चाललेला आहे. कारण प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल्स, मोबाईल यूज करणं काय चुकीचं नाही आहे, परंतु मोबाईलमधनं काय घेणं काय न घेणं हे अत्यंत विवेकपूर्ण त्याचं यूज करणं हे फार महत्त्वाचं आहे. हा भाग आहे. म्हणून आपण मुख्य विषयाला येत आहे की ही जी परंपरा आहे, दार्शनिक परंपरा, शास्त्र परंपरा किंवा धर्म परंपरा, सांस्कृतिक परंपरा आहे, ती कुठं ना कुठं जीर्ण होत चालल्यामुळं आज पुन्हा आणि त्याची जागृती करणं फार जरुरी आहे. जे आपण हरवलेलं आहे किंवा जे झाकलेलं आहे त्याला आणि पुन्हा उघडणं किंवा झाकलेल्याला ते पडदा दूर करणं आणि त्याला पुन्हा आणि प्रकाशमय करणं, प्रकाशाला आणणं हे फार महत्त्वाची संगती आहे. पुन्हा जागृती करणं हे फार महत्त्वाचं असल्यामुळं अनेक काळापासून किंवा काही वर्षापूर्वी अनेक गुरुकुलांची परंपरा आपल्या भारत देशामध्ये होती. अनेक गुरु, आपण प्रभू रामचंद्र पण प्रभू रामचंद्र हे वशिष्ठ मुनी महर्षींच्या गुरुकुलामध्ये स्टडी केलेले होते. राजे महाराजे असले तरी काय कृष्ण प्रभू रामचंद्र हे वशिष्ठ मुनींच्या गुरुकुलामध्ये, त्यानंतर आमचे कृष्णस्तु भगवान स्वयं कृष्ण स्वतः भगवान जरी असले तरी ते सांदीपन मुनींच्या गुरुकुलामध्ये मध्य प्रदेशमध्ये आज बी ते गुरुकुल आहे, त्या गुरुकुलमध्ये ते स्टडी करत होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य, जरी या मृत्यूलोकामध्ये या पृथ्वीतलावर कुणी जरी आला तरी त्याला गुरुकुलाची आणि गुरुची आवश्यकता आहे हे दाखवून देण्यासाठी स्वतः परमात्माच गुरुकडे शरण जातो आणि गुरुकुलामध्ये स्टडी करतो. त्या काळामध्ये होते. कुणी कुणी राजा असला तरी एक गुरुकुल असायचं, एक आपलाच एक काय म्हणता तुम्ही राजगुरू, धर्मगुरू किंवा कुलगुरू ह्या पद्धतीने राहायचे. कारण व्यवहारिक सत्तेमध्ये काम करत असताना मनुष्य सत्तेच्या एका अहंकारामुळे, अधिकाराच्या अहंकारामुळे, पैशाच्या अहंकारामुळे मनुष्य आपलं स्वकर्तव्य कुठं कुठं ना कुठं विसरतो. आपलं स्वकर्तव्य, आत्मबोध किंवा आपलं जे कर्तव्य आहे, जे कर्तव्य केल्यानंतर मनुष्य मुक्तीला पावतो, जे कर्तव्य केल्यानंतर मनुष्य देवाकडे जाऊन पोचतो, किंवा जे कर्तव्य केल्यानंतर मनुष्य स्वतःचा बी उद्धार करून घेतो आणि दुसऱ्यांना बी उद्धार करण्याला तो ठरतो, ते कुठं ना कुठं सत्तेमध्ये, अधिकारमध्ये, पैसेमध्ये किंवा यंगस्टार असताना मनुष्य ते विसरण्याची संभावना असते, म्हणून जुन्या काळामध्ये पण गुरुकुलांची आवश्यकता होती. आणि गुरुच त्यांच्या राजधर्मामध्ये किंवा राज्यामध्ये आपला गुरु म्हणजे काय म्हणतात नाही, त्या काळामध्ये आपला एक कुलगुरू, धर्मगुरू हे ठेवायचे, कारण जागृती करण्यासाठी, आपलं स्वकर्तव्याची जाणीव करण्यासाठी ते गुरुलोक असायचे. हां, त्यामुळे आज गुरुकुलाची आवश्यकता आहे. मला वाटतं की प्रत्येक तालुका लेवल गुरुकुलांची आवश्यकता आहे. प्रत्येक गावामध्ये एक मंदिर, एक गुरुची आवश्यकता आहे. उदाहरणार्थ जसं कुठलीही कंपनी असू दे, ती देशातली असू दे की विदेशातली असू दे, अनेक गाड्या स्थापना करतात. ते म्हणजे होंडाई असू दे, टोयोटो असू दे किंवा अन्य टाटा असू दे, आजकालचे बेंच असू दे, कुठल्याही प्रकारची जरी गाडी कंपनी काढत असली, जर सर्व्हिस करणारी जर सर्व्हिस दुकानच नसतील, त्याला तुम्ही काय म्हणता, सर्व्हिस सेंटर नसतील, गाड्यांचा काही उपयोगच होणार नाही.
सर्व्हिस सेंटर.
बंद पडल्यानंतर गाडीची रिपेरी कोण करणार? काहीतरी झालं तरी अमुक गाडीला छोट्या मोठ्या घटना आल्या तर रिपेरी कोण करणार? त्यासाठी सर्व्हिस सेंटरची आवश्यकता आहे गाडीला. तसा ब्रह्मदेवाने अनेक गाड्या निर्माण करून सोडलेल्या आहेत. गाड्या म्हणजे मनुष्य, लाखो मनुष्य. आजच भारत देशांची संख्या किती आहे?
एक कोटी एकशे त्रेचाळीस.
हां, एकशे चाळीस कोटी फक्त भारत देशामध्ये जनसंख्या आहे. ही ब्रह्मदेवाची सृष्टी आहे. परंतु ती झाली निर्मिती, परंतु रिपेरी म्हणजे काय, हे साधुसंत आहेत. साधुसंत, शरण, दास इत्यादी मठ मंदिरं जे आहेत त्या गाड्यांनी रिपेरी करण्याची सेंटर आहे, तसं समजून घ्यायला काही हरकत नाही. जे वाट चुकतात, जे स्वकर्तव्याला मुकतात, त्यांना पुन्हा स्वकर्तव्याशी जागृती करून त्यांना पुन्हा आणि वाटेवर आणण्याचं काम ही मठ, मंदिरं, गुरुलोक, साधुसंत, शरण हे लोक करत असतात. त्यामुळे ह्यांची आवश्यकता जितकी कंपनीची आवश्यकता आहे तितकीच आवश्यकता आज गुरुकुलांची, गुरुलोकांची आवश्यकता आहे असं मला वाटतं. नाही म्हटलं तर.
या पत्रकार परिषदेत अनंत लाड, आप्पासाहेब गुरव आदी उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.